पूर्ण देशामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे सांगलीची जागा हा काही वादाचा विषय होऊ शकत नाही काँग्रेससाठी ही जागा आम्ही महाविकास आघाडीची मानलो महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा हा एका पक्षाचा नसून त्या महाविकास आघाडीच्या आणि महाविकास आघाडी म्हणून जर आपण एकत्रित लढलो तर या राज्यामध्ये उत्तम निकाल लागेल आणि त्याचा फायदा केंद्रामध्ये काँग्रेसला सरकार बनवण्यासाठी होईल सांगलीची लढाई सुद्धा केंद्रामध्ये काँग्रेसचा प्रधानमंत्री बसावा यासाठी आता काँग्रेसला त्यांचा प्रधानमंत्री नको असेल तर त्यांनी सांगावं तसं एक एक जागेची लढाई आहे आम्ही सगळे उतरलेलो आमचा प्रधानमंत्री नाही आम्हाला बसवायचं पवार पवारसाहेबांना बसवायचा नाही प्रधानमंत्री काँग्रेसचाच होणार ना त्यासाठी सामनेचा खासदार निवडून घेणं गरजेचं महाविकास आघाडी हे असं ही जागा आमची ती जागा तुमची असं करून राष्ट्रीय पक्षाचं हे काम नाही राष्ट्रीय पक्षानं ना, राष्ट्रीय पक्षासारखं काम केलं पाहिजे हिंद केसरीने गल्लीतली कुस्ती खेळू नये तो हिंद केसरी आहे ना तुम्ही राष्ट्रीय पक्ष आहात त्या उंचीला उंचीवर तुम्ही बोललं पाहिजे सांगलीतलं बघू ना आम्ही दिल्लीत जाऊन दहा वेळा काय तुम्ही निर्णय घेणार निर्णय झालेला आहे महाविकास आघाडीकडून शिवसेनाही जागा लागते जसं काल भिवंडीचा विषय पेंडिंग आहे आम्हाला वाटते भिवंडीचा विषय पेंडिंग नाही भिवंडीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जाहीर केली आणि ती भिवंडीमध्ये आम्ही लढू म्हणजे राष्ट्रवादीला आम्ही पूर्ण मदत करू तसं काँग्रेसनं सांगलीमध्ये जो आमचा आहे पहलवान चंद्रहर पाटील त्यांच्या मागे उभं राहायला पाहिजे मी आत्ता सगळ्या नेत्यांशी बोललो काँग्रेस राष्ट्रवादी सगळ्यांशीच बोललो आत्ता आणि सगळ्यांची मानसिकता हळूहळू तयार होती राष्ट्रवादी काँग्रेसचा तर काही प्रश्नच येत नाही त्यांनी करता मागे राहावं